सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे बघा जुन्या साडीचे काठ उरलेले आहेत. ड्रेस शिवला होता आणि त्याच्यामधून एक असे काठ उरलेले आहेत बघा. सेम साईजचे बघा 4 काठ घेतलेले आहेत मी. तुम्हाला याचं माप पण दाखवते मी. हे बघा असे ठेवून घेते अगोदर, म्हणजे आपल्याला समजेल आपल्याला किती म्हणजे माप होईल ते. हे तुम्हाला दाखवते. काठांची उंची आहे जवळजवळ 25 इंच आहे आणि जी रुंदी आहे ती आहे 13.5 इंच आहे बघा, 25 आणि 13.5 इंच. तर असं आपल्याला सेम एक अस्तर जोडायचं आहे. त्यासाठी बघा इथं आता मी आहेत ना गाऊनचे जे बाई होती ना त्या कट करून घेतलेल्या त्या, त्यात आपण असं जोडून घेऊ म्हणजे आपला एक मोठा पीस तयार होईल या पद्धतीने. या भरपूर मोठा आहेत बघा, जोडल्यानंतर पण जॉईन केल्यानंतर मोठं होईल भरपूर, म्हणजे बरोबर पूर्ण आहे. असे 13.5 इंच आहे हे बघा. तर ते जोडून घेते मी. आणि हे साडीचे काठ सुद्धा आहेत ना ते सुद्धा आपण असे एकावरती एक ठेवायचे आणि स्टिच करायचे आहे. त्यासाठी आपण एक चेन पण सुद्धा लागणार आहे. इथे मी चेन घेतलेली आहे, माझ्याकडे पडलेली बाई एक चेन होती, ती चेन घेतलेली आहे. चेन पण आपण लागणार आहे 13.5 इंचाचीच. या ठिकाणी बघा आपण जे काठ होते आपल्याकडं कट केलेले ते असे एकावरती एक ठेवून आपण चारही पण काठ आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आणि त्याच्यावरती बघा अशी दाबटीप द्यायची आहे, म्हणजे शिलाई आपली निघणार नाही आणि व्यवस्थित पक्की अशी शिलाई होईल. तर इथं आपले टोटल 4 काठ होते बघा. सेम प्रोसेस करायची आपल्याला, एकावरती एक ठेवायचे, असं सुईच्या बाजू उलटी बाजू ठेवायची आणि शिलाई मारून एक दाबटीप देऊन घ्यायची. हा पण काठ बघा आता जोडून झालेला आहे, याच्यासुद्धा आपण एक दाबटीप देऊन घेऊ. तर बघा आपला असा मोठा असा एक पीस बघा तयार झाला आहे. माप तुम्हाला दाखवलं होतं मी 25.5 इंच आणि 13.5 इंच. आणि आता बघा अस्तरसाठी आपण मी हा कापडा घेतला आहे. तुमच्याकडं पूर्ण असेल तरी चालेल अखंड असा कापड, कारण माझ्याकडे तुकडे होते म्हणून हे जॉईंट करून घेतले मी. त्या दिवस तुम्हाला गाऊनचा व्हिडिओ दाखवला त्याचे बघा जे बाई होती ती काढून टाकली होती मी, ती त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये करत आहे, कारण जाड कापड आहे, चांगला आहे, टिकाऊ नवीनच आहे, त्याच्यामुळं हे सुद्धा मी जोडून घेतली आणि याच्यासुद्धा दाबटीप देऊन घेतली. याचं माप थोडं जास्त आहे. यानंतर आपण काटचं कापड जोडून बाकीचं एक्स्ट्राचं कट करणार आहोत. इथंच तर मी बघा आता एक सरळ शिलाई मारून घेते.
याच्यावर सुद्धा दाब टीप देऊन घेऊ आपण। आता बघा असा डबल फोल्ड करायचा कापड ह्यो आणि जो काठ आपण तयार करून घेतलेला आहे तो सुद्धा बघा आपल्याला डबल फोल्ड करून ठेवून घ्यायचा आहे। आणि जे एक्स्ट्राचं उरत आहे ते आपण कट करून घेऊ या पद्धतीने बघा सरळ असं। आता इथं मी बघा स्ट्रीप करून घेतलेल्या आहेत ना, त्याची जी आहे ते 20 इंचाचे आहेत बघा, रुंदी ठेवलेली आहे 1.5 इंचाची तयार आणि लांबी आहे ती 20 इंचाची आहे ठेवलेली। इकडून 3.5 इंच आपल्याला ठेवायचं सोडायचं आहे आणि तिकडून 3.5 इंच आणि अशा स्ट्रीप बघा जोडून घ्यायच्या। सेम आपण दुसऱ्या साईडला पण तेच करायचं आहे। बघा आता आपले ह्या स्ट्रीप पण जोडून झालेल्या आहेत। आता आपण अस्तर घेतलेला आहे बघा, तो असा खालचा कापड आहे तो सुईचा ठेवलेला आहे आणि हा बघा उलटा ठेवायचा आणि जे बंद आपण जोडले ना त्या ठिकाणी बघा अशी सरळ शिलाई याला मारून घ्यायची दोन्ही पण साईडनी। इथं बघा आपल्या दोन्ही साईडने शिलाई मारून झालेली आहे आणि आता बघा असं पलटी करायचं म्हणजे अस्तर आपलं मध्ये जाईल या पद्धतीने। आणि पुन्हा आपण बघा जिथं बंद राहिला तिथं एक दाबटीप देऊन घेऊ व्यवस्थित सारखं पकडून असं। आता या ठिकाणी बघा चेन जोडून घेऊ आपण, याच्यावरती एक दाबटीप पण देऊन घेतली बघा मी। दुसऱ्या साईडला बघा अशी ते उलटी ठेवेल आहे चेन, चेन सुईची आहे आणि कापड आपण उलटं टाकायचं आहे आणि बंद आहे ते आपण आतमध्येच ठेवायचं आहे। एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि चेन ओपन करायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची या पद्धतीने। चला तर बघ दाबटीप पण देऊन झाले आहे। आपण चेन पुन्हा वापस बंद करून घेऊ।
या ठिकाणी बघा चेन व्यवस्थित अशी बंद करून घेतली आणि सारखी व्यवस्थित पकडायची आपल्याला। जे अस्तरचा कापड आहे आणि जो मेन काठाचा कापड आहे तो व्यवस्थित सारखा पकडायचा आणि कडेने सरळ आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। जे एक्स्ट्राचे चेन वगैरे आहे ते आपण आता कट करून टाकू। दुसऱ्या साईडला पण आपण तेच करायचं आहे, व्यवस्थित सारखं पकडायचं। इथे सुद्धा आपण जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकू आपण। आता याला बघा एक पट्टी घेतलेली आहे मी 2 इंचाची, 2 ते 2.5 इंचाची। वरती थोडीशी फोल्ड केली बघा आणि इकडून अर्धा इंच आणि तिकडून अशी डबल फोल्ड करायची आणि पायपिंग करून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपले दोरे वगैरे ते काय निघणार नाही काय नाही, दिसायला फिनिशिंगमध्ये छान दिसेल। दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची। बघा आपली मस्तपैकी पायपिंग झालेली आहे दादा। आता आपल्याला काय करायचं आहे, जे बॅग आहेत ना तिचे बघा कोपरे असे पकडायचे आहे, मोजून घ्यायचे टेपने वाटलंच तर। 2-2 इंच बघा कोण्यापासून 2-2 इंचावरती शिलाई मारून घ्यायची आपण सारखं व्यवस्थित पकडून, कुठलाही कट न देता बघा आपली सुंदर अशी बॅग तयार होणार आहे पर्स। याच्यात तुम्ही कप्पे सुगट बनवू शकता। आता बघा आपण बॅग स्विच करून घेऊ। इथे बघा बॅग स्विच करून घेतली, किती सुंदर दिसत आहे तुम्हीच बघू शकता। छान व्यवस्थित कोणे वगैरे पण बघा मस्त एकदम आले आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। याच्यात बघा मी थोडं सामान पण भरून दाखवतो तुम्हाला, किती मस्त आला याचा लुक।